नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी विकास कामांचा निधी आणण्यात यशस्वी झालो. प्रत्येक गावागावात विकास कामे दिली. इथून पुढे देखील आपण मला अशीच साथ दिलात तर यापेक्षाही भरघोस निधी आणण्याचे वचन मी तुम्हाला देतो. तालुक्यात एक वेगळी परंपरा फोफावत आहे. नागरिकांना मोठमोठी आमिषे दाखवली जात आहेत. चंदगड विधानसभा मतदारसंघातील भोळीभाबडी जनता त्याला बळी पडणार नाही. ती कायम सत्याच्या व प्रामाणिकपणे कार्य करण्याच्या पाठीशी राहते. हे आपण सर्वांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मला निवडून देऊन दाखवले आहे, असे मत चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केले. ते तालुक्यातील गावामधून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. तडशिनाळ, वैतागवाडी, यशवंतनगर, तुर्केवाडी, मुरकुटेवाडी या गावामध्ये अंतर्गत रस्ते, मंदिर कंपाऊंड, सामाजिक सभागृह बांधकाम शुभारंभ करण्यात आला. आमदार राजेश पाटील पुढे म्हणाले, महाविकास तसेच महायुतीच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण मतदारसंघात भरघोस विकास निधी आणू शकलो. लोकसभा निवडणुकीसाठी महायुती जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आपण ठामपणे राहणार असून येणाऱ्या विधानसभेत देखील मतदारसंघातील नागरिकांनी जागृत राहून पुन्हा एकदा भरपूर विकास निधी आणण्यासाठी आपल्या पाठीशी ठाम राहण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष भिकू गावडे, चंदगड तालुका संघाचे संचालक जानबा चौरे, तुर्केवरचे सरपंच संजीवनी उळकर, महिला अध्यक्ष ऐश्वर्या पाटील, एस एल पाटील, परशुराम पाटील तसेच प्रत्येक गावातील सरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.